तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
देवळाली कॅम्प ते भगूर रस्त्यावर सध्या मोठमोठे खड्डे पडले असून या मार्गानं ये जा करणं सर्वसामान्य नागरिकांना कठीण होऊन बसलंय. प्रशासनानं हा रस्ता तातडीनं दुरुस्त करावा अशी मागणी नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे निवेदन सादर करून केली आहे. विशेष बाब म्हणजे या भागातील नागरिकांनी व्हॉट्सअपवर एक ग्रुप सुरू केला असून या ग्रुपमध्ये हजारो लोक आपला संताप व्यक्त करतायत. या रस्त्यावर मागील दहा दिवसांमध्ये जवळपास वीस ते बावीस नागरिकांना ये जा करताना गंभीर दुखापतीला सामोरं जावं लागल्याचं प्रत्यक्षदर्शी स्थानिकांनी सांगितलं असून त्यातील अनेक जण आज मितीला दवाखान्यात उपचारार्थ दाखल आहेत अशी ही माहिती मिळते आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर जन्मभूमी स्थळ आणि लगतच्या तीन तालुक्यांना जोडणारा हा मुख्य रस्ता आहे. पंचक्रोशीतील बावन्न खेड्यातील नागरिक, शेतकरी वर्ग, विद्यार्थी याच रस्त्यानं nashik आणि देवळाली कॅम्पला ये जा करत असतात. सदरील रस्त्याला लागूनच केंद्रीय विद्यालय आणि रेणुका मातेचं मंदिर आहे. अनेक दुकानं, हॉटेल्स, बँका या मार्गावर असून हा रस्ता कायम वर्दळीचा असतो. प्रवाशांना आणि वाहन चालकांना या रस्त्यानं ये जा करताना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय, पण प्रशासनाला मात्र इथं होत असलेल्या अपघात आणि दुखापतीचं काही एक स्वैर नसल्याचं चित्र पाहून जनतेमधून संताप व्यक्त होत आहे. प्रशासनानं तातडीनं या सगळ्या गोष्टीची दखल घ्यावी आणि या रस्त्याची नुसती तात्पुरती डागडुजी न करता थेट नवीन रस्ताच या ठिकाणी करावा आणि इथली वाहतूक सुरक्षित आणि दर्जेदार बनवावी, अन्यथा रविवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तीव्र आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा नागरिकांनी दिलाय. सोबतच सदर रस्त्यावर आजवर केलेल्या कामांची आणि त्याच्या दर्जाची योग्य तपासणी करून या प्रकरणात दोषी आढळणाऱ्या ठेकेदार आणि अधिकारी यांची सुद्धा चौकशी करावी आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी भगूर देवळाली कॅम्प रस्त्याचे त्रस्त नागरिक संघटनेच्या वतीनं प्रशासनाकडे करण्यात आली आहे. या निवेदनाची प्रत राज्याच्या मुख्यमंत्री, देवळाली कॅम्पचे पोलीस ठाणे, nashik शहराचं पोलीस आयुक्तालय, कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी, nashikचे पालकमंत्री आदींना सादर करण्यात आले. दरम्यान आता प्रशासन या सगळ्या गोष्टींवरती काय उपाययोजना करतं याकडं देवळाली कॅम्प आणि भगूरच्या वाहतूक चालकांचं लक्ष लागून आहे. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.